नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण सध्या बदलापूर पूर्व परिसरातील शिरगाव माऊली चौक परिसरात आहोत. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून जे करदाते आहेत त्यांनी अजूनही कर भरलेला नाही आहे, त्यांच्या नावाची सध्या प्रसिद्धी करण्यात येते. आपण बघितलं तर बदलापूर शहरातल्या चौका चौकात ज्यांनी कर भरलेले नाही आहेत त्यांचे अशा प्रकारचे बॅनर सध्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात येत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून ज्यांनी कर भरलेले नाही आहेत, त्या कंपन्या असू द्यात किंवा सदनिकाधारक असू द्यात किंवा इतर दुकानं असू द्यात, त्यांच्यावर कारवाई करण्यात येते आहे. स्वतः मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे रस्त्यावर उतरून सदरची कारवाई करताना आपल्याला गेल्या अनेक दिवसांपासून दिसून येत आहेत. आणि ज्यांनी कर भरलेला नाही आहे त्यांनी लवकरात लवकर कर भरावा, अन्यथा त्यांच्या नावाचे अशा प्रकारचे फलक चौकात लावण्यात येतील असा इशारा देखील मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिला होता. परंतु तरी देखील काही नागरिकांनी, काही सदनिकाधारकांनी किंवा जे काही कंपनी मालक असतील त्यांनी कर भरलेला नाही आहे आणि कर भरल्यानंतर नाही भरल्यानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून अशा प्रकारचे बॅनर आजपासून बदलापूर शहरात लावायला सुरुवात करण्यात आलेली आहे. कोट्यवधींचा कर कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून सध्या वसूल करण्यात आलेला आहे आणि यापुढे देखील अशीच कारवाई सुरू राहील असं नगरपालिकेच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही कर भरला नसेल तर लवकरात लवकर आपलं नाव या बॅनरवर येण्यापासून वाचवा आणि लवकरात लवकर कर भरा. कॅमेरामन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.